आम्ही गेलो होतो इथे गोरक्षनाथ गडावरती. बघू शकताय तिथलं मंदिर व परिसर. आता आम्ही महादेवाच्या मंदिरात जात आहोत. पहिलं महादेवाचं मंदिर आहे, नंतर गोरक्षनाथांचं मंदिर आहे. पाहू शकता मंदिराच्या आतमध्ये जात आहे बाळ माझं. भोलेनाथांचं मंदिर आहे. बघू शकता मंदिराचा गाभारा, भोलेनाथ शंभू. पाहू शकताय मंदिर कसं आहे ते. आता आता चाललो आहे आम्ही गोरक्षनाथांच्या मंदिरात. बघा कसं आहे. आता मंदिराच्या आतमध्ये जात आहोत. पाहू शकताय मंदिराच्या आतमधील गाभारा. गोरक्षनाथ गडावरील हे गोरक्षनाथ मंदिर आहे, डोंगरगण येथील मांजरसुंबा. कसं वाटतंय मंदिर आणि कोण कोण गेलं आहे मंदिरात कमेंट करून प्लीज सांगा.